नमस्कार विदर्भवासियांनो, आपल्या आवडत्या Vidarbha Monsoon या यूट्यूब चॅनलमध्ये आज पुन्हा एकदा आपलं खूप खूप स्वागत आहे. आज दोन जून म्हणजेच रविवार. मी प्रदीप राऊत, हवामान अभ्यासक. तर आज आपण बघणार आहोत की पुढील आठवडाभर विदर्भातील वातावरण नेमकं कसं राहणार आहे. आम्ही मागील व्हिडिओमध्ये सांगितलं होतं त्या पद्धतीने जवळपास आजपासूनच विदर्भात पूर्वमोसमी वा वातावरण सुरू झालेलं आहे आणि पूर्वमोसमी पावसाचं वातावरण हे पुढच्या आठवडाभर विदर्भात राहण्याची शक्यता आहे. म्हणजे अधूनमधून दररोज कुठे कमी कुठे अधिक प्रमाणात विदर्भाच्या अनेक भागात पुढचे काही दिवस पूर्वमोसमी पाहू शकतो, पाऊस पडू शकतो. परंतु एक लक्षात घेतलं पाहिजे की हा जो काही पाऊस येणार आहे तर हा पाऊस हा मान्सूनचा पाऊस नाही आहे. त्यामुळे आमची विदर्भातील शेतकऱ्यांना हात जोडून विनंती आहे की कृपया या पान पाण्यावर या पावसावर पेरणी करू नका, कारण की हा पेरणी योग्य पाऊस नाही आहे. जोपर्यंत पेरणीयोग्य पाऊस होत नाही, कारण की एकदा मान्सून जोपर्यंत पूर्णतः सक्रिय होत नाही विदर्भामध्ये, जो जवळपास चौदा ते सोळा तारखेच्या दरम्यान हो सक्रिय होऊ शकतो आणि जवळपास सोळा तारखेनंतर विदर्भात जोरदार पाऊस होईल आणि त्यानंतर आपण पेरणी करायला हरकत नाही. परंतु कृपया हा जो काही प्री मान्सूनचा पाऊस आहे या पावसावर पेरणी करू नका, हे पुन्हा एकदा आम्ही आपल्याला आवाहन करतो. जी काही पेरणी करायची असेल ती सोळा सतरा तारखेनंतरच आपण त्या संदर्भात निर्णय घ्यावा. तर आता विदर्भात जी काही उष्णतेची लाट गेल्या अनेक दिवसापासून सक्रिय होती ती लाट आता उद्यापासून म्हणजे आज सायंकाळनंतरच आणि उद्यापासून ती जवळपास संपुष्टात येण्याची शक्यता आहे आणि उद्यापासून विदर्भात पूर्वमोसमी पावसाला प्रारंभ होईल. त्यानंतर आपण प्रामुख्यानं आजच्या भागात जे बघणार आहोत तर ते म्हणजे हा जो मान्सून आहे हा मान्सून नेमका कुठपर्यंत पोहोचलेला आहे आणि विदर्भात या मान्सूनचा कधी प्रवेश होणार आहे, सोबतच पूर्वमोसमी पाऊस कशा पद्धतीने पडणार आहे पुढचे काही दिवस आणि त्यानंतर मोसमी पाऊस सुरू झाल्यानंतर एकदा म्हणजे विदर्भात मान्सूनचं आगमन झाल्यानंतर पुढचा पाऊस कसा असेल या संदर्भात बघणार आहोत. तर आता वेळ न दवडता लगेचच सुरू करूया आणि बघू की नेमकं पुढचे काही दिवस विदर्भात वातावरणाची परिस्थिती कशी राहणार आहे. तर सर्वप्रथम आपण मान्सूनची परिस्थिती जाणून घेऊ. आपण बघितलं की काल परवा केरळात थांबलेला मान्सून याने आता आगेकूच केली आहे आणि जवळपास मान्सूननं आता केरळसोबतच इकडे आपण बघतो की कर्नाटक आणि आंध्र प्रदेशाचाही काही भाग व्यापलेला आहे. म्हणजे पुढच्या मागच्या दोन दिवसात मोठ्या प्रमाणात मान्सूनने आगेकूच केली आहे आणि पुढचे काही दिवसही ही मान्सूनची आगेकूच कायम राहणार आहे. आम्ही आपल्याला याआधी सांगितलं होतं की जवळपास पाच सहा तारखेच्या दरम्यान मान्सून जो आहे हा महाराष्ट्रात प्रवेश करू शकतो तळ कोकणातून आणि नंतर हळूहळू जवळपास तो विदर्भाकडे मार्गक्रमण करेल. आणि आम्ही या आधीच्या सर्व व्हिडिओमध्ये आपल्याला सांगितल्याप्रमाणे जवळपास चौदा ते सोळा जूनच्या दरम्यान हा मान्सून विदर्भात प्रवेश करू शकतो. तर आपण बघतो की जवळपास हा मान्सूनचा प्रवास आहे आणि आपण बघतो की ही मान्सूनची रेषा जी आहे तर याही मॉडेलमध्ये आपण जे सांगितलं त्या पद्धतीने जवळपास चौदा जूननंतर हा मान्सून विदर्भात प्रवेश करू शकतो अशी स्थिती आहे. चौदा ते सोळा जूनच्या दरम्यान, म्हणजे चौदा किंवा पंधरा जून किंवा सोळा जून, तर या दरम्यान विदर्भात मान्सूनचा प्रवास होईल आणि विदर्भात सोळा सतरा तारखेपर्यंत संपूर्ण विदर्भ हा मान्सूनने व्यापला असेल अशी शक्यता आहे. तर I am डीने प्रसारित केलेली ही सॅटेलाईट इमेज जर आपण बघितली तर आपण बघतो की इकडे बंगालच्या सागरात सोबतच अरबी समुद्रात तीव्र कमी दाबाची स्थिती निर्माण होत आहे. म्हणजे मोठ्या प्रमाणात ढगांची उपस्थिती आपण इथे बघता, म्हणजे मान्सून हा मोठ्या प्रमाणात या संपूर्ण भागात सक्रिय झाला आहे. आणि आपण बघतो की इकडे कर्नाटक सोबतच केरळ या संपूर्ण भागात जोरदार मान्सूनने प्रवेश केलेला आहे आणि पुढचे काही दिवस हा मान्सूनची आगेकूच अशी सुरू राहणार आहे. सोबतच इकडे पूर्वेकडच्याही भागात मान्सून सक्रिय झाला आहे. म्हणजे एकंदरीत आपण जर ही स्थिती लक्षात घेतली तर आपण बघताय जवळपास अकरा बारा तारखेच्या दरम्यान आपण बघतो की अरबी समुद्रात एक तीव्र कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होत आहे आणि हे तीव्र कमी दाबाचं क्षेत्र महाराष्ट्रावर येण्याची शक्यता आहे. आणि हे जर क्षेत्र महाराष्ट्रावर जर आलं, ज्याची शक्यता अधिक आहे, तर आपण बघतो की अकरा बारा तारखेनंतर महाराष्ट्रासहित विदर्भात जबरदस्त असा पाऊस सुरू होण्याची शक्यता आहे. आणि बारा तारखेनंतर बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा त्यानंतरही पुढे विदर्भाच्या अनेक भागात या परिस्थितीमुळे जोरदार पाऊस होऊ शकतो अशी शक्यता आहे. म्हणून आमची शेतकऱ्यांना पुन्हा एकदा विनंती आहे की उद्या परवापासून सुरू होणाऱ्या पूर्वमौसमी पावसाच्या वर आपण अवलंबून न राहता पंधरा सोळा तारखेनंतर जो जोरदार पाऊस विदर्भात मान्सूनचा सुरू होईल त्यानंतरच आपण आपल्या पेरणीचा निर्णय घ्यावा अशी विनंती आम्ही आपणास Vidarbha Monsoon चॅनलच्या वतीनं करीत आहोत. तर जवळपास बारा तेरा तारखेनंतर विदर्भात जोरात पावसाला सुरुवात होईल आणि चौदा पंधरा तारखेनंतर अधिकृतपणे विदर्भात मान्सूनचं आगमन होईल अशी शक्यता आहे. तर ही झाली मान्सूनची स्थिती. आता आपण बघणार आहोत की पुढचे काही दिवस विदर्भात पूर्वमौसमी पावसाची काय स्थिती राहणार आहे. तर आपण बघतो की जवळपास आजपासूनच म्हणजे आज मध्यरात्रीनंतर विदर्भाच्या अनेक भागात पावसाला सुरुवात होऊ शकतो. वादळी वाऱ्यांसह विजांसह हा पाऊस होऊ शकतो. विशेषतः आजचा जो काही पाऊस होऊ शकतो यामध्ये सर्वाधिक पाऊस हा यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली सोबतच इकडे बुलढाणा आणि वाशिमचा काही भाग या भागात जोरदार होऊ शकतो. सोबतच उर्वरित जो काही नागपूरचा भाग असेल, अमरावती जिल्ह्याचा काही भाग असेल, सोबतच हा जो वर्धा वगैरे आहे याही भागात तुरळक स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. परंतु सर्वाधिक पावसाचं क्षेत्र जे आज राहणार आहे हे यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली आणि वाशिम आणि सोबतच बुलढाणा या भागात राहू शकते. तर उद्यासुद्धा याच भागात पाऊस राहू शकतो. प परवासुद्धा पावसाची जी तीव्रता आहे ही कमी होऊ शकते पाच आणि सहा तारखेला. मात्र पुन्हा एकदा सात तारखेपासून संपूर्ण विदर्भाच्या अनेक भागात पूर्वमौसमी पाऊस होऊ शकतो आणि हा सायंकाळनंतरच हा पाऊस शक्यतोवर येतो आणि जवळपास सात, आठ, नऊ, दहा, अकरा या तारखेपर्यंत हा कमी अधिक प्रमाणात हा पाऊस विदर्भाच्या अनेक भागात जवळपास जिल्ह्यामध्ये कोसळण्याची शक्यता आहे.
आपण बघतो की आज सायंकाळनंतर जवळपास नागपूरच्याही हा जो सावनेर, नरखेड वगैरे हा जो भाग आहे तर या भागात मोवाड वगैरे तर या भागात मध्यम ते जोरदार स्वरूपाचं वादळी पाऊस होऊ शकतो अशी शक्यता आहे. तर आज सायंकाळनंतरच आपण बघतो की चंद्रपूरमध्ये जबरदस्त वादळी पाऊस होऊ शकतो पूर्वमोसमी. तर त्यामध्ये चंद्रपूर, राजुरा, बल्लारपूर आणि जवळपास चंद्रपूर जिल्ह्याचा बहुतांश भाग आपण सर्वच तालुक्यांमध्ये हा कमी अधिक प्रमाणात पाऊस होऊ शकतो अशी शक्यता आहे. सोबतच इकडे गडचिरोली, मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड, गिरवाडा, कापसी वगैरे याही भागात, रेनापल्ली याही भागात जबरदस्त असा वादळी पाऊस आज सायंकाळनंतर आणि रात मध्यरात्रीनंतर गडचिरोलीमध्ये होऊ शकतो आणि गडचिरोलीमध्ये या पावसाचं प्रमाण अधिक राहू शकते. कदाचित मुसळधार पाऊससुद्धा गडचिरोलीच्या भागात आज सायंकाळनंतर रात्री मध्यरात्रीपर्यंत होऊ शकतो अशी शक्यता आहे. सोबतच चंद्रपूरच्या अनेक भागात जोरदार पाऊस कोसळू शकतो अशी शक्यता आहे. तर यवतमाळचा जो पांढरकवडा, पेढारी, पारवा, हा गोमूत्री वगैरे हा जो भाग आहे, सोबतच दारव्हा, दिग्रस हा ह्या या संपूर्ण भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाच्या सरी आज सायंकाळनंतर रात्री उशिरापर्यंत होऊ शकतात अशी शक्यता आहे. तर अमरावती जिल्ह्यातील मोर्शी, तिवसा या भागात मोझरीपर्यंत अतिशय कमी हलक्या प्रमाणात पावसाच्या सरी होण्याची शक्यता आहे आज सायंकाळनंतर रात्री उशिरापर्यंत. तर बुलढाणा जिल्ह्याच्या अनेक भागात आज जोरदार वादळी पाऊस होण्याची शक्यता असून मेहकर, लोणार, रिसोड सोबतच देऊळगाव राजा या तालुक्यामध्ये, इकडे चिखली असेल तर या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा विजांसह हा पाऊस होऊ शकतो अशी शक्यता आहे रात्री उशिरापर्यंत. तर अशा पद्धतीने आजपासून पूर्वमौसमी पावसाला सुरुवात होणार आहे आणि दररोज भाग बदलत हा पाऊस विदर्भाच्या अनेक जिल्ह्यांमध्ये, तालुक्यांमध्ये पडू शकतो. त्याची विस्तृत माहिती आप आपणाला आम्ही वेळोवेळी देतच राहू. परंतु पुन्हा एकदा आम्ही विनंती करतो की या पावसावर पेरणीची घाई विदर्भातील कास्तकारांनी करू नये. जोपर्यंत पूर्ण पाऊस येत नाही आणि पेरणीयोग्य पाऊस जोपर्यंत होत नाही, जो चौदा पंधरा तारखेनंतर होऊ शकतो, अर्थात विदर्भात मान्सून सक्रिय झाल्यानंतर, यानंतरच आपण पेरणीचा निर्णय घ्यावा असे आवाहन पुन्हा एकदा आम्ही विदर्भ मान्सून चॅनलच्या वतीनं करतो. आणि नवीन काही माहिती असली तर आपण नवीन भागात आपल्याला सांगूच. तोपर्यंत आम्हाला आजच्या भागात रजा द्यावी. नमस्कार. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, जय विदर्भ.